Sugran Katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज आपण मस्त अशा ओल्या नारळाच्या करंज्या करणार आहोत, अगदी खुसखुशीत आणि एक चार ते पाच दिवस सहज ह्या टिकतात आणि एक वेगळ्या पद्धतीने असं मस्त अशा ह्या लागतात. आपण नारळाची बर्फी तर नेहमीच खातो. तर आपण साहित्य पाहूयात. इथे मी एक छोटा ग्लास बारीक रवा घेतला आहे, तर आपण छान आता असं चाळून घेऊयात आणि दोन चमचे मैदा तोही चाळून घ्यायचा आहे, चवीनुसार मीठ आणि ह्यात कडकडीत दोन पोहे खायचे चमचे आपण मोहन टाकणार आहे. त्यामुळे आपलं जी वरची पारी आहे ती मस्त अशी खुसखुशीत होते आणि ते छान आधी आपण ह्या रव्याला छान असं चोळून घ्यायचं हे तेल व्यवस्थित सगळीकडे हे तेल लागलं पाहिजे आणि थोडं थोडं पाणी करून थोडासा सैलसर आपण हा रवा मळायचा आहे, जास्त घट्ट नाही मळायचा, सैलसर मळायचा म्हणजे रवा छान असा फुलून येतो आपला. आता इथे आपलं छान मळून झाले. इथे मी खोबरं खिसून घेतले. आता इथे एका कढईत आपण दोन चमचे साजूक तूप घालून घेऊयात आणि हा खीस आपण मोजून त्यानुसार आपण त्यात साखर घालायची. इथे हे दोन कटोरे भरून एवढा हा खीस आहे, तर त्यासाठी मी अर्धा कटोरा ह्या साखर घालणार आहे. अगोदर तुपात छान असं हे किस भाजून घेऊया आपण, राहिलेलाही घालून घेऊ आणि साखर आणि मस्तपैकी हे सर्व आपण साखर छान अशी वितळेपर्यंत छान असं आपण ते भाजून घेऊयात. खोबऱ्यालाही आणि साखरेलाही छान असं पाणी सुटतं, तुम्ही पाहू शकता. थोडेसे काजूचे काप आता तुम्ही पाहू शकता मस्त असं खोबऱ्याला साखरेमुळं पाणी सुटलेलं आहे. हे छान असं आटवून घेऊयात आपण. जास्त ड्रायही नाही करायचा, थोडा ओलसरच पाक हवा हे हवं आहे आपल्याला, म्हणजे करंजी आपली खाताना ती घशात अटकणार नाही. तिथे आपलं पीठही छान आता असं भिजले, तर ह्याच्या आपण गोळे करून करंज्या करून घेऊयात. छान असं आपण गोलपारी करून घ्यायची.
आणि छान असं खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही अशी पारी लाटून घ्यायची आहे. तर ह्याच्यावर मी एक डिश पा करून छान असा गोल आकारात पुरीसारखा आपण कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या करंज्या सर्व अशा एकसारख्या होतील. त्यात जेवढं सारण लागते त्या तेवढं आपण घालून घ्यायचं आहे. खूपही जास्त घालायचं नाही, नाही तर आपली करंजी फुटू शकते तेलात आणि मग तेल आपलं पूर्णपणे खराब होतं. ह्या साखर असल्यामुळे तेल काळं पडतं आपलं. आता छान तसे आपण फोल्ड करून दाबून घ्यायचे व्यवस्थित, जेणेकरून त्यातनं आपले जे सारण आहे बाहेर येणार नाही. अगदीच तुमच्याकडे करंजीचा जो फिरकीचा चमचा असतो त्यानेही तुम्ही आकार देऊ शकता, पण आत्ता माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे असं आपण हातानेच त्याला आकार देऊया. पण ह्या करंज्या खूप छान होतात. आता आखाड महिना चालू आहे, भरपूर असे नारळ आपण देवाला फोडला जातो आणि मग हे खोबरं काय करायचं आणि जास्त असल्यामुळे ते वापरणंही होत नाही. खराब होण्यापेक्षा अशा मस्त खुसखुशीत अगदी करंज्या केल्या तर सगळेच जण आवडीने खातात. तर नक्की अशा खुसखुशीत मस्त अशा करंज्या करून पहा, खूप छान लागतात. अगदी चार ते पाच दिवस सहज टिकतात ह्या. आणि मंद आचेवर मस्त अशा आपण आता ह्या तळून घेऊयात. अगदी बारीक अशा फ्लेमवरती मी ह्या तळून घे घेत आहे, खूप घाई करायची नाही. अशा मस्त खुसखुशीत झाल्या पाहिजेत. छान अशा आपण दोन्ही साईडनी त्या तळून घेऊयात. आता पाहू शकता मस्त अशा आपल्या गोल्डन कलरवरती आपल्या करंज्या तळून झाल्यात. पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे आपल्या करंजीला. आता ह्याच प्रकारे आपण दुसऱ्याही तळून घेऊयात. पहा मस्त अशा खरपूस आणि खायला तेवढ्याच चविष्ट ह्या करंज्या लागतात. थोडंसं वेगळं काहीतरी. ह्याही छान अशा आपण मंद गॅसवर तळून घेऊयात. पाहू शकता मस्त अशा आपल्या खरपूस करंज्या तळून झाल्यात. त्या सर्व आपण काढून घेऊयात. मस्त अशा गोल्डन कलरवरती हे आपल्या सर्व करंज्या इथे तळून झालेल्या आहेत. एक तुम्हाला मी तोडून दाखवते. हे पाहू शकता, मस्त अशा वरनं खरपूस आणि आतनं तेवढ्या सॉफ्ट, खायला तेवढी छान लागते ही. तर तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.